आणि पुन्हा एकदा आपण गेल्या वर्षीच्याच सगळ्या परिस्थितीची पुनरावृत्ती होते की काय, या सगळ्या विवंचनेत आपण पडलेलो आहोत. आपल्या दोघांचेही धन्यवाद बोलल्याबद्दल. आणि अर्थात आम्ही देखील वारंवार या विषयाला घेऊन खरं तर अपील करतोय, आवाहन करतोय की लोकप्रतिनिधींपासून तर सर्वसामान्य माणसांपर्यंत सगळ्यांनी कोरोनाशी संबंधित त्रिसूत्रींचं पालन करणं फार आवश्यक आहे. अन्यथा पुन्हा एकदा कोरोना संसर्ग आणि त्याच्याशी संबंधित रुग्णांचा त्या आकड्याचा विस्फोट होऊ शकतो. बघूयात पुढे बघूयात, कोरोना संदर्भातले नियम हे फक्त सर्वसामान्यांसाठीच आहेत का असा प्रश्न निर्माण झाला आहे. औरंगाबादमध्ये घेतलेल्या निर्णयाविषयी गृहराज्यमंत्री Shambhuraj Desai यांच्याशी आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांनी बातचीत केली.
अनेक जिल्ह्यांमध्ये कोरोना संदर्भातले नियम अतिशय कडक करण्यात आले आहेत, पण अनेक राजकीय नेत्यांकडूनच या नियमांचं उल्लंघन केलं जात आहे, पण कुठेही कारवाई होताना दिसत नाही. औरंगाबादमध्ये खासदार इम्तियाज जलील यांनी ज्या पद्धतीनं जल्लोष यात्रा काढली त्यावरनं हे स्पष्ट होतं की नियम जे आहेत ते फक्त सर्वसामान्यांसाठीच आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो. आपल्यासोबत गृहराज्यमंत्री Shambhuraj Desai आहेत, आपण त्यांना विचारूया, नियम हे सर्वसामान्यांसाठी आहेत की सर्वांसाठी?
कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवरचे नियम राज्यातल्या सर्व जनतेला या ठिकाणी लागू आहेत. वाढणाऱ्या रुग्णांच्या संख्येकडे पाहता आपण नियम अधिक कडक करायचा निर्णय संपूर्ण राज्यामध्ये घेतलेला आहे. रात्री आठ ते सकाळी सात वाजेपर्यंत पूर्ण या ठिकाणी आपण संचारबंदी संपूर्ण राज्यामध्ये लावलेली आहे. असं असताना काही ठिकाणी दिवसाच्या वेळेसाठी अधिकचे कडक नियम काही जिल्ह्यांमध्ये काही गावांमध्ये लावलेले होते आणि तिथं काही स्थानिक लोकांनी हे नियम थोडेसे शिथिल करावेत अशी मागणी केली. आपण जो विषय औरंगाबादचा संभाजीनगरचा या ठिकाणी सांगताय तो मी देखील वाहिन्यांच्या मध्ये पाहिला की थोडीशी लोकांची सोय व्हावी म्हणून काही बाबतीत जर लोकांना स्थानिक प्रशासनानं शिथिलता दिली असेल नियमामध्ये आणि ती लोकांच्या सोयीसाठी दिलेली शिथिलता त्याचा जर कुणी राजकीय फायदा किंवा स्वतःचा फायदा करण्यासाठी जर कुणी अशा मिरवणुका काढत असतील, मी सुद्धा वाहिनीवरती पाहिलं आणि मी त्याच वेळी स्थानिक जिल्हाधिकारी आणि तिथल्या पोलीस कमिशनरकडनं या संपूर्ण प्रकरणाचा अहवाल मागितलेला आहे. स्थानिक प्रशासनाचा या बाबतीतला अहवाल प्राप्त झाल्यानंतर कुणीही जरी नियम मोडला असेल, सामान्य माणूस जरी असू द्यात किंवा कुणीही लोकप्रतिनिधी असू द्या, कितीही मोठा व्यक्ती असू द्या, शेवटी कोरोनाचे घातलेले नियम मोडून इतर लोकांना तुम्ही धोका करताय आरोग्याला, त्यामुळे हे योग्य नाही. हा अहवाल स्थानिक प्रशासनाचा प्राप्त झाल्यानंतर त्या अहवालात ज्या बाबी पुढे येतील त्या तपासून घेतल्या जातील आणि नियमभंग झाला असेल, नियम मोडला असेल तर नक्की त्याच्यावर कारवाई केली जाईल.
लॉकडाऊनच्या संदर्भात नियम कठोर आहेत, पण कुठेही कायदा आणि सुव्यवस्था कुणी मोडू नये आणि जर मोडली तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा जो आहे तो गृहराज्यमंत्री यांनी दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह प्रफुल्ल साळुंखे, News eighteen Lokmat, Mumbai.
आणि यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.